हे काय करतं? रोड साफ करतं. हे सगळी घाण पडले ना गाईस, पाला. हे बघा गाईस. गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. ना आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, जस्ट कामं काहीच न झाली ना, चहा पिली ना, बसल्या बसल्या ना केस उकलता मी. हां ना, चला इथे आहे माझी जेनी. ही बघा बिस्किटलाच बघते. हां, कोणाला देत नाही नाही. इकडे आहे आमची अम्मा. तोडायला घेतलं गाईस. हे बघा अर्धा राहिले तोडाचा. हे बघा पूर्ण तोडायचं याला मुळापासून. ओके चला. शिव घरात पसारा जाम पडलेला आहे माझे बघा. चला मग चला गाईस, सगळी कामं झालेली आहेत ना, आता बसल्या मी. लय थकान सकाळ झाली मला, नुसता दम लागल्यावर. ही आमची आई. हा चेरी कसा पबजी बसले. आज सुट्टी आहे ना, रविवार. हा पबजी गेलत.
अरे पण
हा काय रे, ते डिलीट करून टाका का.
मी नाही खेळत दादा.
इथं जेनी झोपले. जा टी व्ही लाव जा मस्तपैकी, आपण टी व्ही बघू. बघा सगळी कामं झालेली, सगळी आवरलेली आहेत ना, आता आम्ही बसलो. ओके गाईस, गाईस बघू शकता जेनी कशी खाऊन पिऊन आराम करत. हा अशी आराम करताय. हा काय ग? हा खाऊन पिऊन मस्तपैकी दरवाजाने लक्ष तिचा, कोण येतं कोण जातं. गाईस मी घेतले कांदा कापून ना, आता भाजीला काहीच नाही गाईस, तर मी सुकी मच्छी बनवते. तुम्हाला दाखवतेच मी कशी बनवते ती. कांदा कापून घेतलेला आहे मी, मोठे मोठे कापलेत मी पण, राहू दे तसेच लागतात. चला मग. कशी का भिजली? संपली का काय गॅस? गॅस संपली. आता काय करायची? गॅस संपली पण भात शिजला अर्धा अर्धा ह कच्चा मला असं वाटतं. देऊन शिजवतो आपण शिजन. गाईस गाईस गॅस खपली आमची, आता दुसरा सिलेंडर लावायला लागेल ना गाईस. हे बघा तुम्हाला दाखवते, ह्यो खारा बोलारीचा सुकी मच्छी. कोणाला माहीत, आमची म्हणजे आमची गाववाली असतील ना त्यांना माहीत असेल.
हे बघा, एक खारा आहे सुकी मच्छीचा आणि एक ढोमेला आहे. त्याच्यामध्ये एक ढोमेला टाकतो आम्ही. स्वच्छ याला गरम पाण्याने मी भिजायला ठेवले चांगला. हे जरा खारट असतं, याच्यामध्ये मीठ नाही टाकत.
घातले.
का मच्छी नाही काहीच आता भाजीला काहीच नाही. तू उठ, तू उठतच बारा अशी काही खत नाही.
मी आणतो ते मच्छी.
सुकी मच्छी आहे. तो बोलतो मच्छी आणा जाता बोलतो मी आता. मग आता क- मच्छी आणतात मग जा लवकर जेवण ये जा.
हो.
गाईस हे बी घालेली मी खारा आणि आशू जाता आता मच्छी आणायला. सुकी मच्छी आणतं का आणशील?
कोण?
आज रविवार आहे, काहीतरी चांगला जेवण आहे. किती घेतलं? हे आमची आई कपडे शिवत. गाईस लोक विचारतात मला, बोलतो तुझी सासू कुठं आहे? बोलतं किती वेळा विचारतं, दिसलीच नाही किती दिवस झालं, दोन महिने झाले तेव्हा दिसलीच नाही. मग मी म्हणलं ह बरं एक दिवशी घेता बरं व्हिडिओमध्ये. हे बघा
बाकी नको गोष्ट, कोण नाही तरी.
कला
खुलत नाही खुलत. खोल ना.
थांब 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 थांब, उलटी चावी लावतस अशी लावायची. चावी उलटी केली. गाईस चावी डुप्लिकेट आहे ना, दोन चाव्या ओरिजिनल घालवल्या, आता डुप्लिकेट बनवली ती लागतच नाही बरोबर. नीट जा, कारीन पेट्रोल का पहिला बघू दे मला.
चला.
नीट जा ग. का आणशील चिंबोरे असले चिंबोरे घेऊन ये ना तर रावस घेऊन ये. हा रश्याला घेऊन ये, रश्याला काहीतरी गेला गाईस असती ही घालून घेतो गाईस मी आता, कारण की अशी हाणायला गेलेला आता मी भिजवलेली बनवायला लागलच. ही बनवतो आता मी. ओके. आणि बनवतो म्हणजे आता मला सिलेंडर लावायला लागेल गाईस, सिलेंडर काढायला लागेल आता मला. हे बघा, यो माझा देवघर आहे, याच्यामध्ये मी सगळं सामान ठेवतो. देवघर तिकडं नाही इथं कांद सगळं, तेला डबा ह, इथं बॅटरीचा पाणी ह, आणि इथं हे कपडे आहेत ना मी भरून ठेवलेत, हे पोरांचे आहेत जुने पाने, हे कोणाला द्यायला काढलेत मी. आई बोलतं जालू टाकू, जालून नको टाकू बोलतात, कोणाला तरी गरीबाला दे बोलतं असे, म्हणून ते मी ब- सगळं पिशवीमध्ये भरून ठेवलेत. आणि हा सिलेंडर आता लावता मी गॅस. ओके, वास आला.
ओके, झाली चालू. तर याच्यात कांदा टाकायचा. गाईस हे माठ आहे, मी माठ टाकणार आहोत. थोडंसं टाकेल, थोडंसं मच्छीमध्ये टाकायला ठेवेल, कारण की मला हे फेवरेट, मला लय आवडतं गाईस. डेट, आम्ही डेट बोलतो याला. आमची तुम्ही लवली आणि जाम डेट. चला गाईस, ही मी स्वच्छ धुतून धुवून घेतलेली आहे. भाजी बी धु-, धुवून घेतलेली आहे. ही भाजी याच्यामध्ये टाकणार आहे मी. इथं मस्तपैकी कांदा शिजतोय. याच्यामध्ये मी दुसरं काहीच टाकणार नाही, हळद मसाला काही सुकी मच्छीमध्ये जास्त काही लागतच नाही. हे बघा गाईस, कळला. हे बघा अश्विनी रावस घेऊन आलेला आहे. आता मी रावस घालतो मच्छी. असं काही हे आमचा आगऱ्यांचा खाना आहे का, खारा आगऱ्यांचा खाना. हे बघा, जास्ती करून म्हणजे आमची जातवालीच खाता नाही जास्ती करून. हा, तू तुमच्यामध्ये क-, खाता असतील तर कमेंट करून सांगा का आम्ही बी ही मच्छी खातो, तेव्हा आम्हाला समजेल तर किती, किती जणांना माहीत आहे ही मच्छी. ओके, हे बघा गाईस, मी आता मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा गाईस, मी चांगली धुवून घेतलेली आहे हिला मस्त. आता हिला मी रस्स्यासाठी बनवता, फ्राय नको, मला फ्राय नाही आवडत. मस्त बनवते हिला आता मी. ओके, कुठे झाला? हे काय करत? रोड साफ करत. हे सगळे घाण पडले ना गाईस, पाला बिला रोडचा. हे आपला बदामीचा झाड सगळा पाला पडलेला.
इकडे.
आशू झाला कुठे पण? हे जनो दादा कुठे गेला? दादा गाईस बघू शकता किती मस्त झाडा, ती सगळी झाडा बी तोडणार हो गाईस. इथं दोन गाले बांधा घेतला मी ना, मग हे झाड पूर्ण तोडायचा मला. गाईस हे बघा, मी रावस तललं, थोडेसे तलले रावस, पोरं लाईफ सेट आहे. आणि थोडेसे मी इथं रस्ते रस्ता बनवणार आहे याचा. थोडासा, मग त्याच्यामध्ये हे डेट टाकणार थोडंसं. गाईस जेनी बघ आका दिवस मग
एक तुझ्या पोराने बघ का साठ आलं पालिकेला खेळायला चालवलाय.
काय या हा काय हाय काय
देऊ नको त्याला बा. सांग ना त्याला.
क
तो त्याला पालिकेला खेळायला चालवला तो पण
आशा खाली करू नको पाण्याचा, पाण्याचा खाली केला तर लय मारेल केला
कधीच असा खेळायला झालाय तो का उंडाला झाला येऊ.
का? ए चल चल इकडे चल. सर सर त्याला सर सर त्याला सर. बाबा बाबा बाबा, एवढी मस्ती एवढी मस्ती. साखली आण, साखली आण, हिला बांधून ठेव, बांधून ठेव, हिला बांधून ठेव, बांधून ठेव. चला गाईस या जेवायला मस्तपैकी भा- जेवण रेडी आहे. हे बघा, हे रावतच्या बोट्या तळल्या आणि ह्यो खारा आहे मस्तपैकी. या जेवायला.
ए, हे बघा माझ्या डोका खाती
दिसतंय का? दुरस दुरस दिसत.
निसता
हा घे ना बघ डोक्यात
डोका बघा म्हणण्यात जा.
करत क करत
हे रोडवर जायचं ते रोडवर रोडवर जायचं ते रोडवर.
हा मग कर धरून आली तुम्ही तिला.
हा जा रे जेनी जा.
हा
रोडवर आली ना आता डबल तुझा या हलोल लढाचा.
हो गाईस पन्नी टाकू दिली पत्रावर. तीच नाही मला ही बघ जाऊनच देत नाही. येतो थांब ना मी नाही. <laughs> सर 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 बाबा बस बस बस. हा, बसतो बाबा. हा, घे बसलो बसलो आता बसलो सर. आता सर सर बसलो सर सर मा बाबू शाना आहे ना, शाना आहे ना तू, शाना आहे ना सर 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 आता बसलो ना मी.